गेल्या 5 वर्षांपासून धीम्या गतीने सुरू असणाऱ्या भूमिगत गटार योजनेच्या कामाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिगत गटाराच्या खड्ड्यात उतरून आंदोलन केलं आहे. यावेळी मनपा प्रशासनासह सत्ताधारी भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. रस्ता त्वरित सुरू न झाल्यास भाजपा पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या लक्षवेधी आंदोलनामुळे धुळेकर नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. शहरातील रहदारीचा असणारा SSVPS college समोर 130 कोटी रुपयातून भूमिगत गटार योजनेचं काम 5 वर्षांपासून सुरू आहे. काम सुरू असल्यामुळे एकतर्फी वाहतूक सुरू असल्याने वाहतूक कोंडीचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. या कामाच्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे 4 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. धीम्या गतीने सुरू असणाऱ्या या कामामुळे वाहनधारकांसह सर्व नागरिकांना देखील त्याचा फटका बसत आहे. त्यामुळे एकतर्फी वाहतूक कोंडीचा होणारा त्रास, वारंवार भूमिगत गटारीसाठी खोदला जाणारा रस्ता आणि मनपा प्रशासनासह सत्ताधारी भाजपच्या कामाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांना झालेला त्रास, त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिगत गटार योजनेच्या खड्ड्यात उतरून आंदोलन केलं आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, भोला वाघ, भिका नेरकर, राजेंद्र सोलंकी, नंदू येलमामे, रामेश्वर साबरे, कुणाल वाघ, गोरख शर्मा, राजेंद्र चौधरी, शकिला बख्श, उषा पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 5 वर्षापासून धुळे महानगरपालिका आणि भाजपाने भूमिगत गटारीच्या नावाने धुळे शहरवासींचा छळ सुरू केलेला आहे. 5 वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. 130 कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूरमधला हा रस्ता जो आहे गेल्या 4 वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. 4 वर्षामध्ये फक्त जवळपास 30 ते 35 मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ऍक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढलंय. या भागामध्ये वर्षभरात जवळपास 4 नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.